नमस्कार बालमित्रांनो, आज आपण बघणार आहोत संपूर्ण मराठी बाराखडी, म्हणजेच क ते ज्ञ या सर्व अक्षरांची बाराखडी आपण आज ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. चला सर्वात आधी आपण बघूया मराठी स्वर. चला तुम्ही माझ्या मागे म्हणा. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, अम, अह. चला आता या चार अक्षरांची म्हणजेच क, ख, ग, घ ची बाराखडी बघूया. चला तर मग म्हणा. क, का, कि, की, कु, कू, के, कै, को, कौ, कम, कह, ख, खा, खी, खी, खु, खू, खे, खै, खो, खौ, खम, खह, ग, गा, गि, गी, गु, गू, गे, गै, गो, गौ, गम, गह, घ, घा, घि, घी, घु, घू, घे, घै, घो, घौ, घम, घह. चला आता ह्या अक्षरांची बाराखडी बघूया. च, छ, ज, झ, त्र. ना माझ्या मागे. च, चा, चि, ची, चु, चू, चे, चै, चो, चौ, चम, चह, छ, छा, छी, छी, छु, छू, छे, छै, छो, छौ, छम, छह, ज, जा, जी, जी, जू, जू, जे, जै, जो, जौ, जम, जह, झ, झा, झी, झी, झू, झू, झे, झै, झो, झौ, झम, झह, त्र, त्रा, त्रि, त्री, तृ, तृ, त्रे, त्रै, त्रो, त्रौ, त्रम, त्रह. आता बघूया ट, ठ, ड, ढ, न ह्या अक्षरांची बाराखडी. चला म्हणा माझ्या मागे. ट, टा, टी, टी, टू, टू, टे, टै, टो, टौ, टम, टह, ठ, ठा, ठी, ठी, ठू, ठू, ठे, ठै, ठो, ठौ, ठम, ठह, ड, डा, D, D, do, do, day, डै, डो, डौ, डम, डह, ढ, ढा, ढी, ढी, ढू, ढू, ढे, ढै, ढो, ढौ, ढम, ढह, न, ना, नि, नी, नु, नू, ने, नै, नो, नौ, नम, नह. आता बघूया त, थ, द, ध, न या अक्षरांची बाराखडी.
त, ता, ती, ती, तु, तू, ते, तै, तो, तौ, तम, तः. थ, था, थी, थी, थु, थू, थे, थै, थो, थौ, थम, थः. द, दा, दि, दी, दु, दू, दे, दै, दो, दौ, दम, दह. ध, धा, धी, धी, धु, धू, धे, धै, धो, धौ, धम, दह. न, ना, नि, नी, नु, नु, ने, नै, नो, नौ, नम, नः. आता बघूया प, फ, ब, भ, म या अक्षरांची बाराखडी. प, पा, पी, पी, पु, पू, पे, पै, पो, पौ, पम, पह. फ, फा, फी, फी, फु, फू, फे, फै, फो, फौ, फम, फह. ब, बा, बी, बी, बु, बू, बे, बै, बो, बौ, बम, बह. भ, भा, भी, भी, भू, भू, भे, भै, भो, भौ, भम, बह. म, मा, मी, मी, मु, मू, मे, मै, मो, मौ, मम, मह.
आता बघूया य, र, ल व श या अक्षरांची बाराखडी. य, या, इ, ई, यु, यू, ये, यै, यो, यौ, यम, यः. र, रा, रि, री, रु, रू, रे, रै, रो, रौ, रम, रः. ल, ला, लि, ली, लु, लू, ले, लै, लो, लौ, लम, लः. व, वा, वि, वी, वु, वू, वे, वै, वो, वौ, वम, वः. श, शा, शि, शी, शु, शू, शे, शै, शो, शौ, शम, शः. आता बघूया स, ह, ळ, क्ष, ज्ञ ह्या अक्षरांची बाराखडी. स, सा, सी, सी, सु, सू, से, सै, सो, सौ, सम, सह. ह, हा, हि, ही, हु, हू, हे, है, हो, हौ, हम, ह. ळ, ळा, ळी, ळी, ळू, ळू, ळे, ळै, ळो, ळौ, ळम, ळः. क्ष,क्षा, क्षि, क्षी, क्षु, क्षू, क्षे, क्षै, क्षो, क्षौ, क्षम, क्षः. ज्ञ, ज्ञा, ज्ञि, ज्ञी, ज्ञु, ज्ञू, ज्ञे, ज्ञै, ज्ञो, ज्ञौ, ज्ञम, ज्ञः.
तर बालमित्रांनो, तुम्ही ह्या क ते ज्ञ सर्व अक्षरांच्या बाराखडीचा चांगला अभ्यास करा व रोज याचे वाचन करा. आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये.